नमस्कार मंडळी, माझे नाव कल्याणी शैलेश सरोदे, न्हावरा फाटा, सरदवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. इथे आमचं हे शेत आहे. यावर्षी आम्ही हरभऱ्याची लागवड केली आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकता, अतिशय उत्कृष्ट प्रतीचा हरभरा आलेला आहे. तर मी तुम्हाला याचे गाठे दाखवते. हे पहा, इथे मुबलक प्रमाणामध्ये हरभऱ्याचे गाठे आलेले आहेत. आता यासाठी काय केलं असं तुम्हाला वाटतंय? कोणत्याही खताचा वापर न करता फक्त माती, शेती आणि कृषीतज्ञ माननीय मनोहर खके सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हरभरा जेव्हा फुलावर आला तेव्हा त्याला गोमूत्र आणि गूळ यापासून बनवलेल्या संप्रेरकांची फवारणी केली. ही फवारणी आठ दिवसाच्या अंतरावर दोनदा केली. असं करत असताना एअर इरिगेशनसुद्धा त्यातून घडलेलं आहे. तर मला वाटतं त्यामुळेच हा असा रोगमुक्त आणि अतिशय छान हरभरा तुम्हाला इथे मी दाखवत आहे. आणि हे छान पीक, पहिल्यांदाच हरभऱ्याचं एवढं छान पीक घेऊन मलाही खूप आनंद होतो आहे आणि हा आनंद मी तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करते आहे.